नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला विमाननगर येथून लुंकड सोसायटीमधून कॉल आलेला आहे. तर त्यांनी एक साप बॉक्समध्ये पकडून ठेवलेला आहे. तर तिथे गेल्यानंतर आपल्याला कळेल की त्यांनी कोणता साप पकडून ठेवला. तर चला पाहूया कोणता साप भेटतो ते आज आपल्याला. आले आले असं दादा कुठं आतमध्ये का? बॉक्समध्ये ठेवलाय का?
बीपी बीपी हाँ, इसको फोकस करो.
काय?
हॉस्पिटल कुठला आहे? लॉक ते काउंटर. गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन है क्या आप लोग को?
अरे नाही, आज आपल्याला नगररोड विमाननगर येथून संकेत यांनी कॉल केलेला आहे. लुंकड प्लाझा ही सोसायटी आहे. हा, तर ज्यावेळेस ते पार्किंग मधून वरती चालले होते गाडी लावून, ती समोरची जी फोर व्हीलर आहे ती हा त्याच्या आसपास त्यांना साप दिसला होता.
गाडीचे.
तर त्यावेळेस त्यांनी एका बॉक्समध्ये त्याला पकडण्याचा प्रयत्न केला व बॉक्समध्ये यांनी यांनी पकडलेला आहे. पहा, ट्रिंकेट बिनविषारी जातीचा बेबी साप आहे, बच्चा आहे, थोडासा रागात आहे. ज्यावेळेस तो चिडतो त्यावेळेस हे साखर करून आपल्याला बाईट करण्याकरिता आपल्या अंगावरती येत असतो. असं कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या सोसायटीच्या किंवा घराच्या साप आढळून येईल त्यावेळेस तुम्ही जवळच्या प्राणीमित्रांना बोलू शकता. सापाला पकडण्याचा कोणी प्रयत्न करू नये. कधी कधी आता तर यांनी पकडलेला हा बिनविषारी जातीचा साप आहे. इंग्लिशमध्ये ट्रिंकेट बोलतात व मराठीमध्ये तस्कर बोलतात. तर कधी कधी विषारी पण असू शकतो, त्यामुळे आपल्या जीवाला धोका असू शकतो. त्यामुळे साप पकडण्याचा प्रयत्न कुणी करू नका.
तर लागलेलं आहे का?
नाही नाही, हलू नका एक मिनिट.
काटेगा, काटता नहीं है, नॉन पॉइजनस है।
हा नॉन पॉइझनस,
तो इसके हाई चांसेस है सोसाइटी में और स्नेक हो सकते हैं, ऐसा कुछ।
ऐसा कोई पता नहीं.
आप लोग क्या करते हैं इनको?
जंगल में आत्ता जो आपण रेस्क्यू केला होता विमाननगरमध्ये लुंकन सोसायटीमध्ये, तर त्या सापाला जो तस्कर जातीचा जो साप आहे बिनविषारी, तर त्याला आपण निसर्गामध्ये मुक्त करण्यासाठी आलेलो आहोत. ह्याला ओळखायचं कसं आहे ते पहा, मी आज तुम्हाला सांगणार आहे. तोंडावरती दोन रेषा असतात व तोंडाच्या खाली इथं छोटे छोटेसे दोन तीन ब्लॅक डॉट दिसतील तुम्हाला, म्हणजे जे काळे काळे जे ठिपके आहेत ते दिसतील. व शरीरावरती त्याचं जे शरीर आहे हे पहा तुम्ही, आपली जी दागिन्यांची जे डिझाईन असते त्याच्याप्रमाणे ते चमकत असतात. हे पहा तुम्ही, हे पहा तोंडावर पाठीवरती हे पहा दागिन्यांसारखी जी नक्षी आहे ती चमकून येते. व पहा ही जी डिझाईन आहे जसा जसा तोंडापासून तो शेपटीपर्यंत येईल तशी तशी ती डिझाईन नाहीशी होते व शेपटीचा जो कलर आहे तो पूर्णपणे हिरव्या रंगामध्ये येतो. हे पहा. तर आपल्या घराच्या किंवा सोसायटीच्या परिसरामध्ये जर साप आढळून आला, साप असो या पक्षी असो, आढळून आला तर आपल्या जवळच्या प्राणीमित्रांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते अवश्य तुम्हाला मदत करतील.